Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रत्येक घरात आवडीने खाल्ली जाणारी फ्लॉवर बटाट्याची भाजी. ही भाजी अगदी साधी पण चविष्ट आहे. जेवणात झटपट काहीतरी हवंय का? ही फ्लॉवर बटाट्याची भाजी खास तुमच्यासाठी. जेवणात एक परफेक्ट कॉम्बिनेशन फ्लॉवर बटाट्यांची भाजी, जी आठवण करून देते आजीच्या हातची चवीची. चविष्ट आणि पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने बनवलेली आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरगुती साहित्यामध्येच तयार होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला फ्लॉवर आणि बटाटा एकाच साईजमध्ये कापून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे तर तुम्ही नीट लक्ष देऊन फ्लॉवर साफ करून मग कापून घ्या. वाटणासाठी आपण कांदा आणि मिरची घेणार आहोत. छान आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. मग आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवायची आहे. मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि छान त्याची बारीक असं त्याला वाटून घेतलं आहे. तुम्ही दोन्ही वाटण वेगवेगळे करायचे आहेत. फोडणीसाठी आपल्याला तेजपत्ता, जिरं, लवंग, दालचिनी, मिरची आणि मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. हे तेल आपण फ्लॉवर आणि बटाटा छान तळून घेण्यासाठी गरम करतो आहे. ही फ्लॉवर बटाट्याची भाजी सोप्या पद्धतीने आणि थोडक्यात साहित्यामधून तयार होते. छान आपण तेल गरम करून घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर टाकायचा आहे. फ्लॉवर आणि बटाटा आधी छान आपल्याला खरपूस तळून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला एकदम खास चव येते. तीन ते चार मिनिट फ्लॉवर छान आपण तळून घेणार आहोत. फ्लॉवर बटाटा तळल्यामुळे भाजी छान कुरकुरीत आणि चविष्ट होते आणि भाजीची संपूर्ण चव ही फ्लॉवर बटाट्याच्या तळण्यावर अवलंबून असते. छान आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
फ्लॉवर बटाटा तळल्यामुळे त्याचा स्वादच वेगळा होतो. तुम्ही या स्टेपला नक्की फॉलो करा. जर तुम्ही फॉ फ्लॉवर बटाट्याची भाजी बनवत असाल तर या स्टेपला नक्की फॉलो करा. फ्लॉवर आणि बटाटा म्हणजे भाजीला मस्त चटकदार टच. आता आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा छान आपण तळून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तळलेला फ्लॉवर आणि बटाटा घातला की भाजीचा टच लेवलच वेगळा होतो. मस्त आपल्याला हाय फ्लेमवर फ्लॉवर आणि बटाटा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला नवनवीन रेसिपी विनामूल्य बघायच्या आहेत का? तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. छान फ्लॉवर आणि बटाट्याचा रंग आता बदलला आहे. फ्लॉवर बटाटा तळून घेतल्यामुळे भाजी लवकर शिजते. फ्लॉवर बटाटा तळताना फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. मस्त तळून झाला आहे आपला बटाटा आणि फ्लॉवर. आता आपल्याला तो साईडला काढून ठेवायचा आहे आणि त्याच कढईमध्ये आपण आता भाजी बनवणार आहोत. थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घेणार आहोत आपण आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले टाकल्यामुळे भाजी मस्त झणझणीत होते. छान आपण परतून घेणार आहोत खडे मसाले. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरचीची प्युरी टाकायची आहे. जे आपण वाटण वाटून घेतलं होतं कांदा आणि मिरचीचं ते टाकायचं आहे. छान हाय फ्लेमवर हे वाटण आपण परतून घेणार आहोत, कारण की आपण ते कच्चंच वाटलं होतं आणि त्याचा कच्चा वास असतो तो जाण्यासाठी आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. छान आपण हे परतून घेणार आहोत. तीन ते चार मिनिट छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
हे खडे मसाले एकत्र आल्यामुळे भाजीला जबरदस्त चव येते. जोपर्यंत कच्चा वास जात नाही कांद्याचा तोपर्यंत छान आपण परतून घेतला आहे. आता आपल्याला जी आपण टोमॅटोची प्युरी बनवली होती ती टाकायची आहे. ती सुद्धा आपण तीन ते चार मिनिट छान परतून घेणार आहोत. पेस्ट टाकल्यामुळे भाजीला परफेक्ट ग्रेव्ही तयार होते, छान ग्रेव्ही तयार होते. ही भाजी बनवायला लागणारे जिन्नस अगदी साधे आहेत. फ्लॉवर आणि बटाटा यांची जोडी अफलातून लागते. ह्या पेस्ट प्युरी आपल्याला छान परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला छान चव लागते. आणि ही भाजी व्हेज कोल्हापुरीसारखी लागते. आता श्रावण सुरू झाला आहे तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की बनवा. फ्लॉवर आणि बटाटा ही एक पारंपरिक मराठी भाजी आहे. फ्लॉवर बटाटा दोन साधे पण चविष्ट साहित्य वापरून केलेली ही भन्नाट भाजी आहे. रोजच्या जेवणासाठी ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही ही भाजी लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही भाजी खाण्यासाठी आता तुम्हाला कोणत्याही ढाब्यावर जाण्याची आवश्यकता नाहीये. छान आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. टोमॅटोचा जोपर्यंत कच्चा वास जात नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर आपल्याला छान ही भाजी परतून घ्यायची आहे. प्युरी परतून घेणार आहोत आपण. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. हलकी चवदार झटपट तयार होणारी ही भाजी आहे. डब्याला नेण्यासाठी तर अगदी बेस्ट भाजी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यामुळे भाजीला जबरदस्त चव येते. तुम्ही बघू शकता मस्त रंग आला आहे प्युरीला. आता आपल्याला त्याच्यामध्ये घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढा मसाला तुम्ही टाकू शकता. मला थोडी झणझणीत भाजी हवी होती म्हणून मी दोन मोठे चमचे घरगुती मसाला टाकला आहे आणि दोन मोठे चमचे गरम मसाला टाकला आहे. मी एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. तुम्ही बघू शकता छान रंग आला आहे. परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. ती ग्रेव्ही जळून जाऊ नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकलं आहे आणि मसाले छान शिजण्यासाठी आपण थोडं पाण्याचा वापर केला आहे. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. ही भाजी आपण एकदम सुकी बनवणार नाही आहे, थोडासा आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. तुम्ही जर वरण भात बनवला आणि तोंडी लावायला काहीच नसेल तर ही फ्लॉवर बटाट्याची भाजी तुम्ही जरूर बनवू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. आता नऊशे सबस्क्रायबरचा टप्पा पार झाला आहे. आपल्या किचन कुटुंबाला हजारपर्यंत पोचवायचं आहे. Thank you so much. तुमच्या प्रेमासाठी अजून थोडं आपल्याला चालायचं आहे. साथ द्या, हाच विश्वास आहे. आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मला खूप साथ द्या. आता आपल्याला त्याच्यामध्ये फ्लॉवर आणि बटाटा जो आपण तळून घेतलेला तो टाकायचा आहे. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर हे विनामूल्य आहे. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते, म्हणून प्लीज तुम्ही लाईक करत जा. मस्त रंग आला आहे आणि छान टेक्स्चरसुद्धा आला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. खमंग वास घरभर दरवळला आहे. आणि मी ह्या चॅनलवर खूप नवनवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील प्लीज कमेंट करून नक्की सांगा. छान रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. ही भाजी ढाब्यावर खास करून भेटते. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, नान, रोटीसोबत खा, खूप भारी लागते. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे फ्लॉवर बटाटा शिजण्यासाठी आणि छान आपल्याला मऊ असा फ्लॉवर बटाटा शिजवून घ्यायचा आहे. फ्लॉवर बटाटा छान आपण शिजवून घेऊया.
पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून वाफ दिल्यामुळे, शिजवल्यामुळे भाजीला चव दुप्पट येते. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे, छान वाफ आली आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. छान आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायची आहे भाजी. मस्त मिक्स करून घेतली आहे आपण भाजी. थोडीशी आता वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीची चव आणखी दुप्पट होते. गरमागरम फ्लॉवर बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि रेसिपी बनवल्यानंतर मला कमेंट्स करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.